आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
पुण्यासारखा प्रकार पिंपळगाव बस स्थानकात घडू नये म्हणून G मराठी मार्फत पडकी इमारत आणि स्थानकात असलेला गलिच्छपणा तसेच टवाळखोरांच्या संदर्भात आवाज उठवण्यात आला. त्यानंतर प्रशासनासह पिंपळगाव बसवंत शहरातील नागरिक देखील सतर्क झाले असून त्यांनी बस स्थानकाच्या त्या पडक्या इमारतीची पाहणी केली व बस स्थानक व्यवस्थापक मनोज गोसावी यांना निवेदन देऊन त्या संदर्भात लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
महत्वाचा मुद्दा असा आहे का गणेशजी शेवडे यांची जी काही अं, जी चॅनल आहेत त्या माध्यमातून यांनी वेळोवेळी ही जी काही इमारत आहे या इमारतीमध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी घडतात याचा अनेक वेळा पाठपुरावा केला, परंतु प्रशासनाकडनं कोणत्या प्रकारची दखल घेतली नाही. म्हणून आम्ही पिंपळगावातील सर्व नागरिक, सर्व पक्षीय लोक या ठिकाणी जमलो आणि या गोष्टीचा खऱ्या अर्थाने आम्ही निषेध करत आहोत की आत्ताच तुम्ही जी आम्हाला माहिती दिली का इथे जुगार चालते, इथे पत्त्याचे अड्डे चालतात, इथे व्यसन व्यसन करण्यासाठी लोक एकत्र येतात, त्याचप्रमाणे अनेक मुलींची छेड या इमारतीमध्ये काढण्यात आली, इवन ती गोष्ट दाबण्यात पण आली. आणि हे सगळं होत असताना इथली काही एस टी डेपो मॅनेजर असतील, हे असतील, यांनी कोणत्या प्रकारची दखल या ठिकाणी घेतलेली नाही. आणि अशाच अवैध गोष्टी जर या जुन्या बस स्टँडमध्ये घडत राहिल्या तर आता तुम्ही माझा जो उल्लेख केला पिंपळगावातील स्वारगेट सॉरी पुण्यातील स्वारगेट या बस स्टँडवर जो काही एका महिलेवर अत्याचार झाला, आपल्या महाराष्ट्रातलं दुर्दैव असं आहे का एखादी गोष्ट घडल्यानंतर त्याचा पाठपुरावा केला जातो किंवा त्या प्रश्नाला उत्तर शोधलं जातं. ही जर एवढी मोडकळीस आलेली इमारत आहे आणि अशा अवैध गोष्टी, मुलींवर अत्याचार जर अशा ठिकाणी होत असेल तर मी याचा निषेध करतो आणि पुण्यासारखी स्वारगेट सारखी घटना या पिंपळगावच्या बस स्टँडमध्ये घडू नये म्हणून आम्ही खऱ्या अर्थाने या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आलो आहोत. आणि पडलेली इमारत लवकर लवकर पाडण्यात यावी, जमीनदोस्त व्हावी, इथे भले सुशोभीकरण असं गार्डन व्हावं किंवा काही व्हावं, पण ही लवकरात लवकर इमारत तोडण्यात यावी.
तुम्ही रोज अ, तुमच्या महाविद्यालयीन अ, याच्यासाठी येत असतात, इथं तुम्हाला काही प्रकार आठवले का? समजा काय असं वाटतं की इथं काही टोळखोर वगैरे विद्यार्थी असतात कधी, काही मुलं बर रेग्युलर बसलेले असतात.
हो, असतात ना, रेग्युलर बसलेले असतात.
तुला काय म्हणणं ताई तुझं?
हो, असतात मुलं.
बघितलं पण होतं की स्वारगेटवर जे मुलीबरोबर जो अत्याचार झालेला होता तो खूप निंदनीय होता.
हम्म.
आणि आता पण असं असं वाटतं की पिंपळगावमध्ये आम्ही जेव्हा कधी येतो बस स्टँडवर तो नुसतं मुलं आणि मुली या साईडमध्ये बसलेलं दिसते आम्हाला.
बरोबर.
मग आम्हाला असं वाटतंय की या जागावर जे रिकामी जागा पडलेली आहे या जागावर काहीतरी नवीन बांधकाम करावा आणि मुलीची जे सुरक्षा आहे त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही काहीतरी हिचा पर्याय शोधावा. मग ही माझी खूप इच्छा आहे.
एक
आम्हाला असं म्हणायचं आहे का बा आम्ही जेव्हा नाही ज्येष्ठ नागरिक रात्री नऊ वाजता, साडे दहा नऊ वाजता असं जरी आलो तर गाडी पुलाजवळ उभी राहते आणि गावात यायला सोय नसती, तेव्हा आम्हाला एकटीला यायला सुद्धा रात्रीची भीती वाटते.
बर.
असं जनावर असतात, दारुडे लोक असतात, तर गाडी गावातच आली पाहिजे, ते पण महत्त्वाचं आहे. आणि ही इमारत माझ्या आठवणीमध्ये मी लहानपणापासून पाहते ही इमारत आहे, परंतु ते नवीन इमारत पुढे झाल्यानंतर याच्याकडे अजिबात डुकरं काय आणि हे काय आणि एवढे घाणेरडे आता म्हणजे संस्कार, मुलींना खूपच भीती म्हणजे या इमारतीपासून हे पाडण्यात यावे.
पासून चालू आहे.
हां.
मी इथलंच राहणार आहे.
बर.
इकडे हे दारू पिणारे हे असे बहुतेक पोरं टोळबैरी असे जमतात.
बर.
या पोरी बाहेर शाळेत येतात, त्यांची छेडाछेड होती, काही गोष्टी असे त्रास.
बर. बर.
दोन हजार सतरा नंतर जेव्हा लॉकडाऊन नंतर इथं खऱ्या अर्थानं पोलीस बंदोबस्ताचे कर्मचारी पाहिजे, याच्या आधी कर्मचारी इथं उपस्थित असायचे. आता आपल्या पिंपळगावमध्ये खेड्यापाड्यातून जे मुली येतात त्या मुलींची छेड काढल्या जाते, पण त्या मुलींनी जर तो तो प्रश्न उपस्थित केला तर त्यांच्या घरचे त्या मुलीला कॉलेजला पाठवायला नकार देतात. तर का चांगल्या मुलीचं शिक्षण होत नाही. आणि आपले देशाचे पंतप्रधान म्हणतात का बा मुलींना शिक्षण झालं पाहिजे, मुलींचं आज झालं पाहिजे, पण त्यांना सिक्युरिटीच नाही ना, कसल्याच बाबतीत सिक्युरिटी नाही. तर एखाद्याची मुलगी त्याच्या मुलीला जर सिक्युरिटी नाही, त्याच्या मुलीची छेड काढली तर त्याचा ती पोलीस स्टेशनला जाऊ शकत नाही, कारण तिची बदनामी होती आणि चांगल्या मुली ते कळत नाही. त्याच्यामुळे टवाळ बंदोबस्त टवाळखोरांचा इथं बंदोबस्त व्हावा. या.
काय झालं, खऱ्या अर्थाने इथे पाठपुरावा करून प्रशासनाने इथं कुठं काही दखल घेतली नाही. खऱ्या अर्थाने हा एस टी बस डेपो किंवा एस टी इथलं जे स्थानिक बस स्थानक आहे, इथल्या कर्मचाऱ्यांचं काम आहे, तुम्ही कॅमेरा इथं फिरवा, खाली किती घाण आहे हे बघून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं वास्तू, याच्या आधी काही आम्ही ग्रामपंचायती कालमध्ये पाठीमागच्या ठराव करून इथले रस्ते वगैरे झाले. हे रस्ते झाल्यानंतर खऱ्या अर्थानं डिपार्टमेंट इथलं जे आहे त्यांनी इथं साफसफाई करण्याची गरज आहे. आणि ही वास्तू आहे खूप चांगली वास्तू, ती जुन्या काळातील, हिला चाळीस पन्नास वर्षाच्या वरती कालावधी झाला असला, बरोबर हो, तर त्याच्यापेक्षा जास्त इथं अनेक वस्तू तुटल्या गेल्या, चोरी गेल्या काही वस्तू. रात्री इथं मुलांचा बसण्याचा अड्डा होतो. इथं डिपार्टमेंट स्थानिक प्रशासनही काम करत नाही आणि पोलीस प्रशासनाचाही थोडासा कानाडोळा इथं केला जातो.
इथं काय होतं, बाहेर खेडेगावातील काही महिला वगैरे विद्यार्थिनी वगैरे शिकायला येतात, तर त्या बाजूने पुढच्या बाजूने नवीन बस स्थानक झाल्यामुळे पाठीमागं दुर्लक्ष झालं. या ठिकाणी रात्री बेरात्री दिवसा कधी टवाळखोर पोरं बसलेले असतात. इथं दारूचा अड्डा झालेला आहे, गांजा सिगरेट काय असेल तुम्ही इथंच बघा, काही काचेच्या बाटल्या पडलेल्या आहे, भिंतीची अवस्था दूर झालेली आहे. प्रशासनाने इथं साफसफाई स्वच्छता जरी केली ना तरी बऱ्यापैकी ह्या वास्तूचा उपयोग चांगल्या पद्धतीत केला.
संदर्भात आमचं अ, पिंपळगाव पोलीस स्टेशनसाठी संपर्क झालेला आहे. त्यांनाही आम्ही अ, पत्राद्वारे इथे रात्री गस्त वाढवण्यासाठी मागणी करण्यात आलेली आहे आणि त्याचप्रमाणे इथे रात्री दहा ते सकाळी सहा सुरक्षा रक्षक नेमावा यासाठी वरिष्ठांशी आमचा जो आगार पातळीचा विषय नाही तो वरिष्ठांचा परवानगीने तो सुटणारा विषय आहे, त्याच्यासाठी फॉलोअप कंटिन्यू चालू आहे.